आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
लोणी काळभोर पोलिसांनी अवैधरित्या दारुची वाहतूक करणाऱ्यास बेड्या ठोकल्या असून 2,35,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांनी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 डॉक्टर राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त हडपसर विभाग अनुराधा उदमले यांच्या आदेश व मार्गदर्शनाप्रमाणे लोणी काळभोर पोलीस स्टेशन हद्दीतील अवैध धंद्यावर धडक कारवाई मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेदरम्यान दिनांक 23/2/2025 रोजी सकाळी बातमीदारामार्फत बातमी मिळाली की मौजे थेऊर, तालुका हवेली, जिल्हा पुणे गावच्या हद्दीत नायगाव ते थेऊर शिव रोड येथून एक इसम त्याच्या चारचाकी गाडीतून गावठी हातभट्टीची तयार दारूच्या कॅनची वाहतूक करून नेत असल्याची बातमी प्राप्त झाली. त्यावर वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे, पोलीस उपनिरीक्षक अमोल गोडके, पोलीस हवालदार विजय जाधव, पोलीस शिपाई प्रशांत सुतार व सागर कदम यांनी सदर ठिकाणी सापळा रचून अवैध गावठी हातभट्टीची तयार दारू वाहून नेली जाणारी मारुती कंपनीची SX 4, तिचा RTO number MH 12 FF 7457 ही चारचाकी कार पकडली. त्या गाडीमध्ये लोणी काळभोर पोलिसांना तयार गावठी हातभट्टीच्या दारूने भरलेले एकूण 10 कॅनमध्ये एकूण 350 लिटर दारू मिळून आल्याने ती पोलिसांनी जप्त केली आहे. सदर कारवाई दरम्यान अवैध गावठी हातभट्टीचे तयार दारूचे कॅन वाहून नेणारा इसम नामे संदीप प्रताप जाधव, वय 25 वर्षे, धंदा मजुरी, राहणार मारुती कवडीपाट, कदम वाकवस्ती, तालुका हवेली, जिल्हा पुणे यास ताब्यात घेऊन त्याच्या विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कायदा कलम 65 अप्रमाणे कारवाई करून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई दरम्यान आरोपीकडून एकूण 2,35,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस हवालदार विजय जाधव हे करीत आहेत. अवैध धंद्यावरील या कारवायांमुळे लोणी काळभोर परिसरातील सर्व अवैध धंदे चालकांचे अवैध धंदे व अनाधिकृत कृत्यांना चांगलाच चाप बसविण्यात पोलीस प्रशासनास यश आले आहे. भविष्यात अशाच प्रकारच्या अत्यंत प्रभावी व दर्जेदार कारवाया करून अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्याचे उद्दिष्ट असल्याची भावना वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांनी याप्रसंगी व्यक्त केली आहे.